ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरच्या खरवई मानकिवली MIDCत घडलेल्या स्फोटाबाबत एक दुःखद बातमी समोर आली आहे. या घटनेत गंभीर जखमी झालेले घनश्याम मेस्त्री यांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. सोमवारी पहाटे रेअर फार्मा प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत रिसिव्हर आणि रिॲक्टरचा भीषण स्फोट झाला होता. या स्फोटात रिसिव्हरचा अंदाजे 100 किलो वजनाचा एक भाग मेस्त्री यांच्या घरात कोसळला. यावेळी कुटुंबासोबत गाढ झोपेत असलेल्या घनश्याम मेस्त्री यांच्या पायावर पडल्यानं घनश्याम मेस्त्री यांचा पाय निकामी झाला, तर त्यांची लहान मुलगी आणि पत्नी देखील गंभीर जखमी झाले. गंभीर जखमी झालेल्या घनश्याम मेस्त्री यांना मुंबईच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र आज उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे हे मेस्त्री कुटुंब आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. घरातील कर्ता पुरुष अशा घटनेत गमावल्यानं मेस्त्री कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे.
सकाळी 4 वाजता पहिला आवाज आला, तेव्हा आम्ही उठलो. परत एकदा आवाज आला, तेव्हा आम्ही बाहेर आलो, मी आणि पप्पा. आणि बाहेर येऊन बघतो तर वरती लाल लाल दिसायला लागलं आणि जोरात अजून एक आवाज आला. तर परत घरात गेलो मी. परत बाहेर आलो तर ते मामी ते समोरचे होते ना, ते वरडायला लागले जोरजोरात.
कोण, नाव काय त्यांचं?
घनश्याम मेस्त्री आणि धनश्री मेस्त्री, ते रडायला लागले जोरजोरात. मग मी आणि पप्पा गेलो आणि दरवाजा खोलायचा प्रयत्न केला, पण खुलत नव्हता आमच्याने. तर आम्ही दोघांनी लाथा मारून दरवाजा तोडला आणि तो बघितलं सीन, तो बघून कसं तरी झाला आम्हाला. तर आम्ही बोंबा मारल्या. तेव्हा सगळी एक एक माणसं जमा होत गेली आणि नंतर समजत गेले का सगळ्यांच्या घरी पडत गेले. एकेकांच्या घरी सांगत आले का आमच्या घरी झालं, त्यांच्या घरी, असं सगळं सांगत सांगत समजून गेलं. मग माणसं येऊन हे झालं, सगळीकडे पसरले.
Akash Sahane, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता: श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.